ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निपाणीच्या हालसिद्धनाथ कारखान्याला इथेनॉल प्रकल्पातून मिळाली नवसंजीवनी. कारखान्यातून इथेनॉल भरून जाणाऱ्या टँकरचे पूजन. निपाणी येथील हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्यात नव्याने स्थापन केलेल्या दीड लाख लिटर दैनंदिन उत्पादन क्षमतेमधून बारा लाख लिटर इथेनॉल भारतीय ऊर्जा कंपन्यांना विकले आहे. गुरुवारी आमदार शशिकला जोल्ले यांच्या हस्ते इथेनॉल टँकरचे पूजन करून वाहतूक सुरू करण्यात आली.
यावेळी कारखान्याचे उपाध्यक्ष पवनकुमार पाटील, संचालक आप्पासाहेब जोल्ले, अविनाश पाटील, जयकुमार खोत, प्रकाश शिंदे, रामगोंडा पाटील, रमेश पाटील, रावसाहेब फराडे, समित सासने, शरद जंगटे, सुकुमार पाटील, विनायक पाटील, विश्वनाथ कमते, सुहास गुमने, गीता पाटील, वैशाली निकाडे, श्रीकांत बन्ने, राजू गुंदेशा, महालिंग कोठीवाले, बाळासाहेब कदम, मलगोंडा पाटील, कार्यकारी संचालक शिव कुलकर्णी, उपनगराध्यक्ष सुनील पाटील यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव.